नमस्कार, मी माया, Maya's Kitchenमध्ये तुमचं सगळ्यांचं स्वागत आहे. आज आपण पिकलेल्या केळीपासून गुलगुले कसे करायचे ते बघणार आहोत. तर चला मग रेसिपीला सुरुवात करूया. इथे मी 2 पिकलेली केळी घेतलेली आहेत. त्याचबरोबर 1 वाटी गव्हाचं पीठ, अर्धी वाटी गूळ घेतलेला आहे. आता सुरुवात करूया. एका मिक्सर जारमध्ये मी 2 केळी काढून घेतलेली आहेत. त्याचबरोबर अर्धी वाटी आपल्याला यामध्ये गूळ घालायचं आहे आणि आता हे मिक्सरमधून बारीक वाटून घेऊया. आणि इथे तुम्ही बघू शकता अशा पद्धतीने इथे पेस्ट तयार झालेली आहे. आता ही पेस्ट आपण काढून घेऊया. आता यामध्ये अर्धा चमचा जायफळ आणि अर्धा चमचा आपल्याला वेलची पूड घालायची आहे. आता हे सर्व एकजीव करून घेऊया. आता यामध्ये आपल्याला लागेल तसं गव्हाचं पीठ घालायचं आहे. आता मी इथे 1 वाटी गव्हाचं पीठ घेतलेलं आहे, पण हे सर्व घालायचं नाही आहे, तर थोडं थोडं पीठ घालून आपल्याला हे एकजीव करून घ्यायचं आहे. ज्या पद्धतीने आपण भजी करतो त्याच पद्धतीचं आपल्याला इथे बॅटर हवे आहे. तर इथे तुम्ही बघू शकता आपला बॅटर रेडी झालेला आहे. अशा पद्धतीचं बॅटर आपल्याला हवं आहे. आता यामध्ये अगदी थोडंसं आपल्याला मीठ घालायचं आहे, चवीपुरतं मीठ घालायचं आहे, म्हणजे गुलगुल्यांना छान अशी टेस्ट येते. आणि पुन्हा आता आपल्याला हे एकजीव करून घ्यायचं आहे आणि एकाच डायरेक्शनमध्ये आपल्याला हे फिरवायचं आहे. आणि इथे तुम्ही बघू शकता मी इथे 1 वाटी गव्हाचं पीठ घेतलेलं आहे, त्यातलं अर्धच पीठ मी वापरलेलं आहे. तर अशा पद्धतीचं आपलं पीठ तयार झालेलं आहे. आता हे आपण 10 मिनिटांसाठी झाकून ठेवूया, कारण आपण इथे बेकिंग सोड्याचा वापर केलेला नाही आहे. जर का तुम्हाला झटपट गुलगुले करायचे असतील तर तुम्ही यामध्ये बेकिंग सोड्याचा वापर करू शकता. आता इथे 10 मिनिटं झालेले आहेत आणि आपलं पीठसुद्धा छान असं रेडी झालेलं आहे. तर तुम्ही इथे बघू शकता. तर आता आपण गुलगुले करायला घेऊया. इथे मी हाताला थोडंसं पाणी लावून घेतलेलं आहे आणि अशा पद्धतीने आपण हाताने हे पीठ घ्यायचं आहे. आणि गॅसवरती मी कढई ठेवलेली आहे. कढईमध्ये तेल तापायला ठेवलेलं आहे. तेल चांगलं तापल्यानंतर लो टू मीडियम फ्लेमवरती आपल्याला हे गुलगुले तळून घ्यायचे आहेत. आता कढईमध्ये जेवढी मावतील तेवढे गुलगुले मी आता सोडत आहे.
तेलात सोडल्यानंतर साधारण 1 मिनिटानंतर हे गुलगुले आपल्याला वर खाली करून घ्यायचे. लगेच याला धक्का द्यायचा नाही आणि लो टू मीडियम फ्लेमवरती आपल्याला हे गुलगुले छान सोनेरी होईपर्यंत तळून घ्यायचे, जेणेकरून ते मध्ये कच्चे राहणार नाही. तर इथे मी लो टू मीडियम फ्लेमवरती छान असे तळून घेते. तर इथे तुम्ही बघू शकता आपले गुलगुले छान असे टम्म फुगलेले आहेत. इथे आपण बेकिंग सोडयाचा वापर न करता सुद्धा छान असे आपले हे गुलगुले फुललेले आहेत. तर आता आपण हे तयार झालेले गुलगुले एका डिशमध्ये काढून घेऊया आणि अशाच पद्धतीने बाकीचे गुलगुले पण तयार करून घेऊया. तर इथे तुम्ही बघू शकता आपले गुलगुले तयार आहेत. तर हे केळीचे गुलगुले तुम्हाला कसे वाटले ते कमेंटद्वारे नक्की सांगा.
व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा, जेणेकरून माझे नवनवीन रेसिपीजचे नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत पोहोचतील. रेसिपीविषयी तुम्हाला काही प्रश्न असतील तर डिस्क्रिप्शनमध्ये टेलिग्रामची लिंक दिली आहे, जॉईन करा.